नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर आजचा प्लॅन ट्रेक आहे. कुठे? तर श्रीमान रायगड. आणि सोबतीला सचिन दादा, दादा ये, दर्शन भाई, यश भाई, अरे इकडे बघ.
दादा एसी चालू आहे, विंडो ओपन आहे.
आणि आपले दादा नेवालीचे दादा, बिल्डर दादा. तर अचानक प्लॅन झाला की दादांनी कॉल केला की आपल्याला रायगडला जायचे आणि <laughs> लायबीला केला. ए नाही दर्शन, ए दर्शन, तू प्लॅन केला, तू प्लॅन केला. हा हे बघा, यांनी प्लॅन केला. मला रात्री कितीला कॉल केला तू?
अरे तुला 9 कॉल केला,
11ला फोन केला की जायचे म्हणतो. ठीक आहे बोललो, जाऊ मग. निघलो आपण आणि आता चला आपल्या प्रवासाला सुरुवात.
चलो
दादा खूप दिवसांनी बोललेले की तुम्ही जाता हो, मला पण घेऊन जा. आज दादानं पण चालवलं आहे. काय दादा? छान. काय म्हणतो, बसायचं? चला निघूया. तर मित्रांनो आता आलेले आहेत आम्ही सुधागड पाली मंदिरात, गणपती बाप्पाच्या मंदिरात. चला, गणपती बाप्पा मोरया. दर्शन झालेले आहे. आता आपण आपल्या मार्गाला रायगड फोर्टला महाराजांच्या भेटीसाठी जाऊया. आणि मागे एरिया दिसते ना, डोंगर आले, सरसगड. येथे मागचा व्लॉग पाहिला असेल तर तिथे गेलेलो. तर आता पाऊस पण कंटिन्यू चालू आहे. आता काय होतंय ते समजेल. पाऊस कंटिन्यू नाही पाहिजे पण नॉर्मल तरी पाहिजे. तर बघूया पुढे काय होतंय. चला, नाश्त्याला आलं, रस्ता पिऊन घेतलाय नुसता, पण नाश्ता काय अजून आला नाही. दादाच प्यायला बहुतेक तर सगळा पोट भरला का दादा? हा. काय? हा, पहिलं स्पॉन्सरशिप तेच केले, नंतर आपले मेन. हा दर्शन भाई.
कॉफी बनवतो का इशारा कॉफी बनवतोय.
हो झाली का आमची कॉफी? द्या कॉफी आले. आता घाटा घाटा पिऊन घेऊ. असं असं करता का? कसं करता? हा, ऐसा घुमाने का और पीने का, तो पीते और निकलते.
नजारा एवढे सुंदर आहेत ना की पाहत राहावे. आणि आजची एन्जॉयमेंट खूप खतरनाक होणार आहे. काय दर्शन भाई, एकदम टॉप मध्ये कार्यक्रम होणार आहे. आपल्याला आहेत छत्र्या आणल्यात, रेनकोट आणलाय, पण पावसाने सुरुवात अशी केली की जोरदार केले. तुमचा दादा काय हिरो झालाय आजचा. याहू! छत्री प्रत्येकाने आणले, मी आणलाय रेनकोट. आता पाऊस जोरात चालू आहे, धबधबा बघा. ये तर विचार आहे रोपवेनी जायचा. काय दर्शन भाई?
मस्त रोपवेने जाऊ.
मस्त रोपवेनी. तर बघूया, नाहीतर मग पायदिंडी आपल्याला चालतोय. आता बघूया त्यांचं काय म्हणणं आहे, तसं जाऊया. बघूया तिकडे किती गर्दी आहे पहिले तर. पण सीन असा आहे की खतरनाक. ट्रॅव्हलिंग मध्येच आमची एन्जॉयमेंट खरी मेन झालेली आहे, एकदम जोरदार.
एक नंबर मजा आली.
मित्रांनो, आम्ही इथं आलेलो आहेत, पण आम्हाला 3 तासाची डायरेक्ट वेटिंग आहे. पण नाही, आम्ही बघूया दादा काय बोलतोय तसा. हे बघा, यांना काय तुम्हाला पाहिजे जायचे?
नाही.
मग
हा, चालेल चालेल आता.
अरे कहना क्या चाहते हो?
3 तास वेटिंग कोण करेल?
3 तासामध्ये आपण 2.5 तासामध्ये वरती जाऊ. बघूया कसं काय आहे. आई चढायला सुरुवात करू, कारण रोपेला खूप वेळ लागेल, त्यामुळे पायी चाललेलं आहे. आणि यश भाई पण नवीन आलंय, पण दर्शन भाई पण नवीनच आहे ना? दर्शन पहिल्यांदा ना? हो. दादा तुम्ही? दादा बिझी आहेत, दादा बायकोशी बोलतो थोडं थोडं, जास्त नाही. आपण नाही, आपण आता महाराजांच्या भेटीला जाऊया. गडकिल्ले आपल्या नशिबात आहे एवढं आपण नक्की करू. दर्शन फक्त 5 मिनिट. व्ह्यू. श्रीमान रायगडावर असलेली गर्दी, खूपच गर्दी आहे ना दर्शन? आणि धुक्याने भरलेला माहोल. रायगड सुद्धा आपल्या आईचं गाणं वाजतंय. हे बघा, धुक्याने भरलेला माहोल आहे आज. खालचं वातावरण बघायला भेटलं असं, पण नाही भेटलं. जमलं सगळं. बाई तर टी शर्ट ओली झाली बाबा.
भाऊजी भरपूर, भाऊजी दादा सगळं त्यांना बोलतो आपण. जमलं का?
नाही.
नाही, अजिबात नाही. ओके का एकदम?
एकदम.
हेच भाई, कसं काम आहे?
थोडंसं काम आहे पण काय विषय नाही.
रेडी का? बायसेप दाखव.
दादाला
नाही, दादाचा पण काम पचास झालं वाटतंय.
दादाची थोडी टाईट आहे.
थोडी टाईट आहे. खाली थोडं नाचून आलो असतो बरं झालं असतं. आपल्या आई एकविराचं गाणं लागलेलं आहे, नाचलो असतो मस्त की निघलो असतो. चष्मामध्ये दिसतो तुला? बघू इकडं काय दिसतोय.
क्लिअर दिसतोय सगळा.
सगळा चांगला बोले. वातावरण मित्रांनो एकदम खतरनाक आहे आणि वरती महादरवाजा. चला, गर्दी तर खूपच आहे, संडे प्लस त्यात. दर्शन भाई, कसा वाटला चढायला?
मस्त.
खतरनाक आहे. दम काय वाटला नाही, कारण एवढा गारवा आहे ना, एकदम खतरनाक वाटला चढायला. दम दम लागला तुला थोडा तरी? थोडा पण नाही? जास्त पण नाही?
थोडासा नॉर्मल.
थोडासा नॉर्मल उद्दिष्ट. थोडं बाकी आहे, फक्त 5 मिनिट. किती?
5 मिनिट.
मिनिट. बघा वातावरण एकदम धुक्याने भरलेलं आहे, धुक्याने वातावरण भरलंय आणि गर्दी तर खूपच आहे, भरपूर गर्दी आहे. आज जेवढा एक दिवसात होईल तेवढा करूया आणि घरी जाऊया. जय महादेव, जय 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 शिवाजी.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही जाऊन आलेलो आहोत. आणि यश भाई, तर पहिल्यांदा आल्याबद्दल कसं वाटलं तुला?
कसं वाटलं तुला?
एकदम चांगला वाटलं.
चांगलं फक्त. पाय बी काय दुखतात का?
तुला कसं वाटलं?
माझं जरासं पाय दुखतात पण बरं वाटला.
एकदम बरं वाटलं, आम्हाला पण बरं वाटलं. हे बघा बुटा बिटा तुटल्यान, पण भारी ट्रिप एक नंबर गेली आणि भारी वाटलं.
मस्त.
व्हिडिओ तर केल्यात, कारण कुणाला झालं असं व्हिडिओ करायची बाईला आवड.
ए गणेश, गणेश भाई, हा तुला बोलतोय का गणा, तुझ्यासाठी.
गणा गणा मी काहीच नाही बोललो.
गणा लय मजा आली रे, पण तू यायला पाहिजे आता.